आपण जाणून घेऊयात रोबोटिक जॉईंट रिप्लेसमेंट आणि ऑर्थोस्कोपी सर्जन डॉ रोहित लुथरा यांची यशोगाथा. D ortho, DNB ortho, MNAMS robotic joint replacement, arthroscopy आणि पुनर्रचनात्मक ऑर्थोपेडिक सर्जन, गुडघा, हिप आणि खांदा विशेषज्ञ आहेत. डॉ रोहित लुथरा यांनी प्रगत सर्जिकल प्रशिक्षण USA, Germany, France, भारत येथून पूर्ण केले आहे. Doctor Rohit Luthra American Association of खुबा आणि गुडघा शस्त्रक्रियेचे सदस्य आहेत. AAHKS American Association of Hip आणि गुडघा सर्जन, ऑर्थोपेडिक सर्जन आहेत. ते गुडघा, खुबा आणि खांद्यांच्या स्थितीत तज्ज्ञ आहेत. रोबोटिक गुडघा रिप्लेसमेंट, हिप रिप्लेसमेंट, गुडघ्याची ऑर्थोस्कोपी, शोल्डर ऑर्थोस्कोपी आणि जॉईंट प्रिझर्वेशन यासह अत्याधुनिक प्रक्रिया त्यांच्या सरावाच्या केंद्रस्थानी आहेत. डॉक्टर लुथरा हे पुण्यात ट्रू रोबोटिक जॉईंट रिप्लेसमेंट शस्त्रक्रिया सुरू करणारे पहिले सर्जन म्हणून प्रसिद्ध आहेत, ज्याने ऑर्थोपेडिक विभागामध्ये नवीन मानके स्थापित केली आहेत. एक खरे नवोदित डॉक्टर लुथरा यांनी शस्त्रक्रियेची अचूकता वाढवणे आणि ऑर्थोपेडिक परिणामांची पुन्हा व्याख्या करण्याच्या उद्देशाने त्यांचे स्वतःचे शस्त्रक्रियातज्ज्ञ मॅक प्रिसिजन तंत्र विकसित केले आहे. गुडघा, खुबा आणि खांद्यांशी संबंधित सर्व समस्यांचे जलद निदान, उपचार आणि प्रभावी व्यवस्थापन ही त्याची प्रमुख वचनबद्धता आहे. त्यांच्या क्लिनिकल उत्कृष्टतेपलीकडे डॉक्टर लुथरा हे संशोधन आणि प्रकाशनांमध्ये सक्रियपणे गुंतलेले, ऑर्थोपेडिक ज्ञानाच्या प्रगतीसाठी योगदान देणारे एक सन्माननीय शिक्षणतज्ज्ञ आहेत. त्यांचे ध्येय स्पष्ट आहे: रुग्णांना सर्वोत्तम आणि अद्ययावत ऑर्थोपेडिक सेवा प्रदान करणे. आर्कस हॉस्पिटलमध्ये प्रत्येक रुग्णाला शक्य तितकी सर्वोत्तम काळजी मिळेल याची खात्री करून त्यांच्या वैयक्तिक गरजांना प्राधान्य देतात.
आज मी सध्या आर्कस हॉस्पिटलमध्ये आलेलो आहे. आपण डॉक्टर रोहित लुथरा यांच्यासोबत जे गुडघ्याचे ऑपरेशन आहेत, आजकाल लोकांना गैरसमज होतोय, त्याबद्दल आपण डॉक्टरांकडून ऑपरेशनविषयी आणि त्यांची माहिती आपण जाणून घेणार आहोत.
नमस्कार, मी डॉक्टर रोहित लुथरा. तर आज आपण गुडघेदुखी ही खूप सामान्य प्रकार आता झालेला आहे. प्रत्येक पेशंट जे 50-60 वर्ष त्यांना गुडघेदुखी त्रास सुरू झालेला आहे. नेमका हा त्रास जास्त बायकांमध्ये असतो, कारण त्यांना उठबस जास्त असते, काम जास्त करतात. तर आपला जे गुडघा आहे ते असा असतो, नॉर्मल गुडघा. आता हा वरचा हाड आहे, हा खालचा हाड आहे. हे तुमचे गादी असते, त्याला आपण कार्टिलेज म्हणतो आणि हे तुमचे साईडचे दोरे असतात. तर जसं वय वाढतो हे कार्टिलेजची हळूहळू झीज होते आणि हे कार्टिलेज झिजल्यामुळे तुमचा गुडघा दुखायला लागतो. तर जसं वय वाढतं तसे टप्पे असतात. आता हा पहिल्या टप्प्याला झीज थोडीशी असते आणि ही झीजमुळे हे तुमचं पायाचं दुखायला सुरुवात.
आता आजकाल आपण बघतोय खेड्यातल्या लोकांमध्ये गैरसमज आहे की गुडघ्याच्या वाट्या बदलल्या जातात, त्याबद्दल काय सांगाल? म्हणजे लोकांमध्ये जो गैरसमज आहे त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
हां, तर जे गुडघेदुखी जेव्हा खूप जास्त प्रमाण होऊन जातो, जेव्हा तुमचा गुडघा असं पूर्ण खराब होऊन जातो, तर आपण त्याला रिसर्फेस करतो, आपण वाट्या बदलत नाही. आपण काय करतो, ही जे खराब झालेली गादी आहे त्याला आपण क्लीन करून त्याच्यावर अशी नवीन कॅप बसवतो. मग नेमकं तुमचा आम्ही सांधा बदलत नाही आहे, जी खराब झालेली गादी त्याला आपण मशीनने किंवा रोबोटिक मशीनने आपण त्याला क्लीन करतो आणि त्याच्यावर आपण नवीन असं कॅप बसवतो. ते कॅप बसवले की तुमचा गुडघा परत नॉर्मल होतो. असं आपण त्याला रिसर्फेसिंग करतो. जसं आपण जुना खराब झालेला टायर आपण क्लीन करतो, तसं याला क्लीन करून त्याच्यावर आपण वरती कॅप बसवतो. वर एक कॅप येणार, खाली एक कॅप आणि हे मध्ये नवीन गादी. हे झाल्यावर तुमचं पायाचे जे पेन आहे ते पूर्णपणे निघून जातात आणि पाय पूर्ण बेंड होतो, खाली बसता येते, मांडी घालता येते आणि नॉर्मल चालता येते, सगळं करता येतं. तर हे जे ऑपरेशन आहे हे आपण आता आधी आम्ही नॉर्मल ऑपरेशन करायचो, आता हा ऑपरेशन आम्ही रोबोटिकने करतो. रोबोटिकने काय फायदा असतो की तुमच्या आधी हाडाचा CT scan काढतो, तो स्कॅन आम्ही अमेरिकेला पाठवतो. अमेरिकेतून तुमच्या हाडाचा आपल्याला 3D bone model भेटतो, त्याच्यावर आपण पूर्ण प्लॅनिंग करतो की तुम्हाला कुठला साईजचा इम्प्लांट बसणार, आणि प्रत्येकाचा हाडाचा साईज आणि शेप वेगळा असतो. तर तुम्हाला कुठला साईजचा इम्प्लांट बसणार, कुठल्या अँगलवर बसवायचं, आपण सगळं आधी रोबोटवरती प्लॅनिंग करतो. जेव्हा प्लॅनिंग झाल्यानंतर आपण तुमच्या हाडाचा बोन रजिस्ट्रेशन करून त्या रोबोटने आपण जेव्हा ऑपरेशन करतो तर तुमच्या हाडाचं जे डॅमेज आहे त्याला आपण मशीनच्या द्वारे, आपण डायमंडला कसं पॉलिश करतो तसं हे हाडाला असं शेप देतो मशीनने. हे शेप दिल्यावर त्याच्याबरोबर आपण अशी कॅप बसवतो. तर हे कॅप वरती एक, खाली एक आणि मध्ये हे गादी असते. तुमचं आपण कुठल्याही प्रकारच्या हाडाला ड्रिल करायची गरज पडत नाही, हाडाला आपण कट करत नाही, लिगमेंट कट करत नाही आणि स्नायूही कट करत नाही. तुमचे जे स्नायू आपण त्याला साईडला घेऊन ऑपरेशन करतो, मग तुमचा स्नायू कट होत नाही, त्यामुळे रक्तस्राव खूप कमी असतो. बोन मॅरो आपण ड्रिल करत नाही म्हणून तुमचं जे बोन मॅरो आहे ते लूज होत नाही आणि लिगमेंट पण कट करत, त्यामुळे या पाय पेशंट्सला ऑपरेशन नंतर पेन जास्त होत नाही आणि मुवमेंट पूर्णपणे नॉर्मल करता येईल, त्यांना चालता येतं. आम्ही सेम डे पेशंटला 4 तासामध्ये चालवतो, पेशंट नंतर 1 महिन्यात मांडी सुद्धा घालू शकतो. तर हे जे ऑपरेशन आहे हे अत्यंत अत्याधुनिक ऑपरेशन आहे, त्यामध्ये क्रांतीपूर्वक पेशंटला रिझल्ट येतो आणि पेशंट एकदम नॉर्मल जीवन जगू शकतात. मग तुमच्या आपण वाटी बदलत.
आतापर्यंत आपण किती ऑपरेशन केलेत, म्हणजे गुडघ्या संदर्भित असतील
हां, गुडघ्याचे 5000चे वर ऑपरेशन झालेले आहे.
आपल्या इथं, आणि लोकांचा म्हणजे रिझल्ट काय, म्हणजे तुमच्या
हां, 100%. आता जेव्हापासून आम्ही रोबोटिक सर्जरी करतो, आम्ही हे हॉस्पिटल सुरुवातीपासून आम्ही प्रत्येक पेशंटला रोबोटिक सर्जरी करतो. रोबोटिक सर्जरीचा एकही पेशंटला काही त्रास नाही, कुठल्याही पेशंटला स्टिफनेस नाही किंवा त्याची मुवमेंट नाही किंवा चालता येत नाही किंवा इन्फेक्शन पण काहीच नाही. मग हे पेशंटचे जे भीती वाटतं की ऑपरेशन झाल्यावर आपण चालू शकणार नाही किंवा बसू शकणार नाही, ते सगळं खोटं आहे. आपण पेशंटला प्रत्येक आम्ही गॅरंटी तुम्ही खाली मांडीवर बसू शकणार. तुम्ही स्वतः पण बघितलं, आता पेशंट खाली बसताय, वॉकिंग करताय. आमचे शेतकरी पेशंट शेतीचं सगळं काम करू शकताय, डोंगर चढू शकताय, खाली बसून सगळं कामं करू शकतात, काही प्रॉब्लेम होत नाही. जसं गुडघेचा त्रास आहे, सेम असा त्रास आता कोविड झाल्यामुळे खूप पेशंटला खुब्याचा त्रास सुरू झालेला आहे. खुब्यामध्ये पेशंटला एव्हीएनचा त्रास असतो. त्यामध्ये काय असतं की तुमचं जे खुबाचा बॉल आहे तो हळूहळू सडायला सुरुवात होतो, त्या बॉलचा रक्तस्राव बंद पडून जातो आणि तुमचा बॉल ते सडायला सुरुवात होतो. त्याचे पण चार टप्पे असतात.
पहिला, दुसरा, तिसरा आणि चौथा. तर जेव्हा त्रास पहिल्या आणि दुसऱ्या टप्प्याला असतो, त्याला आपण गोळ्या औषधने कव्हर करू शकतो, मेडिसिनने आणि फिजिओथेरपीने. जेव्हा त्रास तिसऱ्या किंवा चौथ्या टप्प्याला गेला की तुमचा खूबा पूर्ण जे बॉल आहे ते सडून जातो आणि त्याच्यामध्ये फ्रॅक्चर होतो आणि बॉलचा आकार आहे ते गोल नसतं, तो आकार खराब होऊन तो बॉल फ्लॅट होऊन जातो आणि त्यामुळे खुब्याचा त्रास खूप वाढतो. पेशंटला चालताना, उठताना, बसताना त्रास होतो, मांडी घालता येत नाही, जिने चढता येत नाही आणि टॉयलेटला बसताना उठताना खूप त्रास होतो. तर जेव्हा हा त्रास खूप जास्त वाढतो तेव्हा त्या पेशंटला आम्ही टोटल हिप रिप्लेसमेंट हा ऑपरेशन करतो. आता हा ऑपरेशन पण गुडघ्यासारखं आपण रोबोटिक पद्धतीने करतो. रोबोटिक ऑपरेशन केल्यामुळे पेशंटला आपण समोरून ऑपरेशन करतो, त्याला MIS technique किंवा मिनिमल इन्व्हेसिव्ह सर्जरी म्हणतो. तर हे आपण ऑपरेशन समोरून करतो, एकाही स्नायू कट करत नाही, त्याला direct anterior approach with MIS technique करतो. त्यांनी तुमचं एकही स्नायू ते कट होणार नाही आणि आपण स्नायूला पडद्यासारखं साईडला घेऊन आपण तुमच्या खुब्यामध्ये ही नवीन बॉल आणि नवीन स्टेम बसवतो. ते केल्यानंतर पेशंटला आम्ही सेम डेला चालू शकतो, कारण आपण एकही स्नायू कट केला नाही, तुमच्या कुठल्याही प्रकारचे लिगमेंट कट झाले नाही आणि तुम्हाला मुवमेंट पूर्णपणे 100% नॉर्मल करता येतं. हा ऑपरेशन पण आपण रोबोटिक केल्यामुळे तुमचं जे हिप जॉईंट आहे त्याला आपण परफेक्ट मॅच करून नैसर्गिक सांध्यासारखं त्याला बसवतो आणि हा सांधा मग निसटत नाही, कारण हा अँटी ऑपरेशन केलं तुमचा एकही स्नायू कट झाला नाही आहे, त्यामुळे मुवमेंट 100% नॉर्मल मुवमेंट येतात आणि तुमचा सांधा निसटत नाही. तुम्ही सगळं मुवमेंट करू शकता, तुम्ही मांडी घालून बसू शकणार, टॉयलेटला खाली बसू शकणार आणि तुमचे घरचे सगळे काम आणि सगळं ट्रेकिंग, हॉर्स रायडिंग सगळं करतो, तुम्ही स्विमिंग करू शकणार, काही प्रॉब्लेम नाही. तर हे जे ऑपरेशन आहे हे आता खूप सेफ झालं आहे पेशंटला. आधी जे ऑपरेशन आम्ही करायचो टोटल हिप रिप्लेसमेंट, त्यामध्ये आम्ही पेशंटला सांगायचो की तुम्ही खाली बसू नका, मांडी घालू नका किंवा पायाला फाकून ठेवा. या ऑपरेशनमध्ये कुठल्याही प्रकारचे रिस्ट्रिक्शन नाही, तुम्ही पूर्णपणे नॉर्मल मुवमेंट करू शकणार, तुम्ही चालू शकणार, वॉकिंग करू शकणार. तर माझा हेच संदेश द्यायचा प्रत्येक पेशंट ज्यांना एव्हीएनचा त्रास आहे, तुम्ही घाबरू नका, निराश होऊ नका आणि या जे आजार आहे याला कुठल्याही प्रकारचे जादूची ट्रीटमेंट नाही. खूप पेशंट आमच्याकडे येतात ज्यांनी आधी आयुर्वेदिक ट्रीटमेंट घेतली आहे, होमिओपॅथी घेतली आहे, लाखां लाख रुपये पैसे घालवले पण काही फायदा होत नाही. तर या त्रासचा एकच ट्रीटमेंट आहे, त्याला आहे टोटल हिप रिप्लेसमेंट. ते तुम्ही रोबोटिकने आणि डायरेक्ट अँटी अप्रोचने केले की तुम्हाला 100% खात्रीशीर रिझल्ट येणार आणि तुम्हाला वाटणार सुद्धा नाही तुमचं ऑपरेशन, तुम्ही सगळं नॉर्मल सारखं मुवमेंट करू शकता. तर घाबरू नका आणि तुम्ही योग्य टायमावर योग्य ट्रीटमेंट घ्या.
आता एकंदरीत हे ऑपरेशन करण्यासाठी गुडघ्याचे किती खर्च येईल, म्हणजे काय लोकांना?
खर्च डिपेंड असतो इम्प्लांटवर. आता इम्प्लांटमध्ये भरपूर व्हरायटी आहे, तर तुम्ही जवळपास 2 लाखापासून 2.75 लाखापर्यंत इम्प्लांटमध्ये व्हरायटी आहे. तर तुम्ही रोबोटिक पद्धत केलं की 2 पासून सुरू होतो आणि नॉन रोबोटिक 1.5 लाखापासून सुरू होतो.
आणि हे जे आता तुम्ही खोब्याबद्दल सांगितलं त्याबद्दल काय सांगाल?
तर खुब्यामध्ये इम्प्लांटमध्ये भरपूर व्हरायटी आहे. साधा ऑपरेशन खुब्याचं आहे ते 2 लाखापासून सुरू होतो आणि सर्वात बेस्ट वाला इम्प्लांट पाहिजे तर ते 3.5 लाखापर्यंत एका पायाचं ऑपरेशन होतं.
ठीक आहे सर, आपण दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद. आणि अशीच जागरूकता किंवा लोकांमधील जे भीतीचं वातावरण आहे, जे गैरसमज आहेत, त्यांची शंका ही आज तुमच्या अनुषंगाने दूर होईल.
कुठल्याही प्रकारचा जादूची ट्रीटमेंट होत नाही आहे. मग तुम्हाला लोक सांगणार की तुम्ही हे घ्या, हे लेप लावा, तसं काही फरक पडत नाही. तुम्ही योग्य टायमावर तुमचं डॉक्टरांकडे कन्सल्टेशन करा, तुम्ही तपासणी करा, एक्सरे करा किंवा MRI करा आणि त्याचं मग निदान झालं तुम्ही ट्रीटमेंट करा. तर तुम्ही योग्य ट्रीटमेंट तुम्हाला काही त्रास होणार नाही.
धन्यवाद सर, आपण दिलेली मोलाची माहिती नक्कीच लोकांची उपयोगी येईल अशी मी आशा बाळगतो आणि पुनश्च आपले आभार मानतो. धन्यवाद सर.
मी सौरभ चौधरी, मी पिंपरी चिंचवडमधून आलो. माझे दोन्ही खुबे खराब झाले होते. मी रोहित सरांची ट्रीटमेंट घेतली. आता मी एकदम व्यवस्थित चालतोय.
ऑपरेशन होऊन किती दिवस झाला?
ऑपरेशन होऊन माझे 2 महिने झाले. मी महिनेभराच्या आतच खूप व्यवस्थित चालायला लागलो एकदम पहिल्यापेक्षा एकदम.
आता काय प्रॉब्लेम आहे का तुम्हाला त्याचा?
आता काहीच प्रॉब्लेम नाही, एकदम व्यवस्थित आहे.
नाव सांगा तुमचं.
सुदाम खंडेराव मेत्रे, तालुका दौंड, जिल्हा पुणे, गाव सहजपूर.
बरं, आर्कस हॉस्पिटलमध्ये तुम्ही कशासाठी आला होता? काय त्रास होता तुम्हाला?
आर्कस हॉस्पिटलमध्ये दोन्ही गुडघे खराब झाले होते, चालता येत नव्हतं, उभं राहता येत नव्हतं. त्याच्यामुळं डॉक्टरकडं वानवडी येथे आर्कस हॉस्पिटलला आलो.
आता सध्या ऑपरेशन झालंय तुमचं,
ऑपरेशन माझं 30 तारखेपूर्वी झाले. मी आज 15 ऑगस्टला टाके काढायला आर्केस्ट हॉस्पिटलमध्ये आलो आहे.
मग काय तुम्हाला काय फरक वाटला त्यामध्ये ऑपरेशन करण्यापूर्वी आणि आता?
आता जवळजवळ माझ्या विषयाने मला जवळजवळ 80 ते 90% रिझल्ट आत्ताच आलेला आहे. अजून 3 महिने पूर्ण येईल अशी माझी बी खात्री आहे. त्यांनी तर सांगितले 100% येईल म्हणून.
आता चालताय फिरताय काय त्रास होत नाही तुम्हाला?
आता मी भेत होतो चालायला, उठायला, बसायला, पण इथं आल्यावर ते म्हणले तुम्ही बिंदास चाला, बसा, उठा, व्यायाम करा, काही म्हणले हरकत नाही, तुम्ही डोंगर चढा, उतरा, जिना चढा, बसा. तर मी आता घरी गेल्यावर ते सर्व व्यायाम करून त्यांनी सांगितल्याप्रमाणे चालणार आहे.
नाव
आशा सुनील मुडके, मार्डी, तालुका उत्तर सोलापूर.
कुठलं का? डॉक्टरांकडं कशासाठी आला होता तुम्ही? काय त्रास?
गुडघे तपासासाठी आले ते गुडघेचा त्रास भरपूर होता,
चालता येत होता का तुम्हाला त्यावेळेस?
दुखत होते त्रास.
मग ऑपरेशन केल्यानंतर काय फरक?
आता 80% फरक वाटतो,
म्हणजे चालताय फिरताय?
भरपूर येतो.
आणखी काय सांगाल? म्हणजे ऑपरेशन झाल्यापासून आत्तापर्यंत म्हणजे तुम्हाला काय फरक जाणवला त्यामध्ये?
मला चालता येते, गुडघ्याचा त्रास जरा कमी झाला.
मग यापूर्वी गुडघ्याने व्यवस्थित चालता येत नव्हता?
येत नव्हता.
ठीक आहे.